तर पुन्हा अधोगती आहे. अधोगती म्हणजे चौऱ्याऐंशी लक्ष आणि पूर्ण फिरावं लागते अशातला प्रश्न नाही, पण जेवढं पाप आहे तेवढं भोगून देण्यासाठी लागणारे जन्म तुम्हाला घ्यावेच लागतील. म्हणून म्हटलेलं आहे मानव जन्म अनमोल आहे, मानव जन्म एक बार. हे म्हणण्याचं कारणच ते एकच वेळा थोडा मानव जन्म आहे. त्याच्या मागचा अर्थ हा गुह्यार्थ हा समजून घेतला पाहिजे. ज्या जन्मात तुम्ही जीवाचं सार्थक कराल तो तुमचा एक जन्म, नाही तर अनंत मानव जन्म घेतले तुम्ही पण फायदा नाही. याच पद्धतीनं जेव्हा जारज खाणीमध्ये मानवाचा जन्म होतो, आपला जन्म कुठून झाला? जारज खाणीमधून झाला. ज्या जनावराचा जार पडतो त्याला जारज खाणीचा जन प्राणी असे म्हणतात. माणसाला सुद्धा प्राणी म्हटलं. जे जंगली प्राणी आहेत, हिंस्रक आहेत, शिकार करतात, ते नऊ लक्ष आहेत. चार पायाचे आहेत, कुत्रा असो, बैल असो, गाय असो, हत्ती असो, जे काही असतील ते, शक्यतोवर पालतू प्राणी असे आठ लाख आहेत. आणि द्विपद म्हणजे दोन पायाचे मानव, याच्यामध्ये मानव सुद्धा येतो. तर असे चार लक्ष आहेत. नऊ आठ सतरा चार एकवीस लक्ष जारच खा.
श्वापदे म्हणजे मामा मग श्वापद श्वापदे.
हा जंगली, आता सांगितलं ना, जंगली प्राणी शिकार करणारे हिंस्र प्राणी, हिंस्र त्याला स्वापद म्हणतात. ही झाली जारज खान. दुसरी आहे अंडज खान. अंडे देणाऱ्या पक्ष्यांचा या अंडज खाणीमध्ये समावेश होतो. डॉक्टर साहेबांनी मस्त शब्द वापरला, नभचर. जे आकाशात विहार करतात ते पक्षी, ते पक्षी आहेत बारा लक्ष. आणि पाण्यामध्ये सुद्धा अंडे घालणारे काही प्राणी आहेत, ते आहेत नऊ लक्ष प्रकारचे. बारा अधिक नऊ बरोबर एकवीस लक्ष अंडज खाण. तिसरी खाण आहे उद्भिज खाण. जवळपास बीजापासून अंकुर निघतो आणि ज्याची उत्पत्ती होते त्याला उद्भिज खाण असे म्हणतात. वृक्षवल्लीचा समावेश होतो. अन्य धान्य देणाऱ्या वृक्षवल्ली आहेत नऊ लक्ष. सुगंधी सुगंध देणाऱ्या वनस्पती आहेत चार लक्ष प्रकारचे.
आणि मोठमोठे झाड असो की गवत असो, तृण, एकूण लक्ष प्रकारचे. नऊ चार तेरा आठ एकवीस, एकवीस लक्ष उद्वीस खाण आहे. आता उरले शेवटचे खाण, स्वेदज खाण, याला सतेज खान असे म्हणतात. यालाच सूर्यप्रकाशापासून परिस्थितीनुसार, वेळेनुसार, वातावरणानुसार निर्माण होणारे जीव याच्यामध्ये यांचा समावेश होतो. स्वेदज म्हणजे घाम सुद्धा होते. आणि बापूने दिगंबर माने बाप आपली दिगंबर सत्य आहे, होतात. तर हे जे प्राणी आहेत यामध्ये स्थावर बारा लक्ष. आता स्थावर म्हणजे काय? स्थावर म्हणजे काय? स्थावर म्हणजे दगड धोंडे एका जाग्यावर जिथं पडले तिथं पडले. हे जे एवढे मोठे पर्वत निर्माण झालेले आहेत, दगड धोंडे आहेत, गोट्याचे मंदिर बांधले आहेत, याला जीव नाही असं म्हणू नका, याला सुद्धा जीव आहे. हे बारा लक्ष धातू आहेत. या जमिनीच्या पोटामध्ये अष्टधातू आहेत. लोखंड, लोखंड, तांबे, कासे, सोने, पितळ, चांदी हे धातू आहेत. असे अष्टधातू आहेत. आपल्या देहात सुद्धा अष्टधातू आहेत. तर हे आठ धातू आठ लक्ष प्रकारचे आहेत, आठ लक्ष प्रकारचे. आणि सूक्ष्म जीव पाऊस येताना ज्याला जिवळले म्हणतात खेड्यामध्ये, वेळेवरच निर्माण होतात आणि वेळेवरच मरतात. बारीक बारीक अति सूक्ष्म जीव डोळ्यानं पाहता येत नाहीत, तेव्हाच निर्माण होतात, तेव्हाच मरतात. गाई म्हशी शेणाचा पोटा टाकतात, त्याच्यात किडे पडतात, पोटा वाढला किडे मरतात. असे जे सूक्ष्म जीव आहेत वातावरणानुसार निर्माण होते, याचा प्रकार आहे एक लक्ष. बारा अधिक आठ अधिक एक बरोबर एकवीस लक्ष. ही आहे स्वेदज खान. एकवीस गुणिला चार खाणी बरोबर चौऱ्याऐंशी लक्ष योनी. या चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी फिरून तुम्ही आम्ही मानवाच्या जन्मात आज आलो आहोत. म्हणजे जारच खाणी तुमचा आमचा जन्म झालेला आहे आणि शेवटचा जन्म आहे. मग शेवटचा जन्म कारणी लावायचा की वाया गमवायचा, सद्गतीला जायचं की अधोगतीला जायचं, ज्याचं त्यानं ठरवायचं. किडे झाले असाल, माकोळे झाले असाल, वटवाघूळ झाले असाल, साप झाले असाल, काय काय नाही भोगून आलो आपण, किती वाईट अवस्था भोगून आलो आपण, याची काही विचार करा. बुद्धी दिली मानवाला, बुद्धिवादी प्राणी आहे. विचार करून बघा तुम्ही आम्ही कोणतं सुख भोगलो असेल. कुत्र्या मांजराचे सुख तुम्ही भोगलाय.
लाज लज्जा वेशीला टांगली, ते भोगून आलो आपण. आता किती दिवस असं जगायचं आहे, पुन्हा जगायचं आहे का असं? आता तरी याचा विचार करा. आणि या चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा फेरा जर चुकवायचा असेल तर एकच तारू आहे, एकच तारू आहे, दुसरा नाहीच. आनंद नाम म्हणून सांगितलेलं आहे.
मामाश्री,
हा देवा,
जे आत्महत्या करतात ते कुठं जातात?
हो पुढे आहेत ना दोन योनी आधी सांगतो.
हा हा हा.
आणि असे चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा फेरा चुकवायचा असेल तर नामाशिवाय, आनंद दत्तप्रभूच्या नामाशिवाय तरणोपाय नाही. इथं चौऱ्याऐंशी लक्ष योनी पूर्ण झाल्यात. या विरहित दोन योनी आहेत. त्यातली पहिली योनी आहे आत्मघातकी आणि दुसरी आहे परदेहाधिक. आत्मघातकी स्वतःच्या आत्म्याचा घात करणारे, आत्मघात करणारे, विष प्राशन करणारे आणि फाशी लावून घेणारे हे आत्मघातकी समजावेत. यांना कल्पांतीही मोक्ष नाही, यांना कल्पांतीही मोक्ष नाही. यातला कोण वाचू शकतो? जर तुमच्या आत्म्याचा घात जर दुसऱ्याने घडवून आणला असेल तर ज्या योनीमध्ये तुम्ही आहात, समजा मानवाच्या योनीत आहात आणि तुमचा घात दुसऱ्याने केला, दुसऱ्याला तुम्हाला डोक्यावर रट्टा मारला आणि त्याला खलास करून तुम्ही त्या दिवशी समजा पन्नास वर्ष त्यात उर्वरित पन्नास वर्षापर्यंत तुम्हाला भटकंती करावी लागेल. आणि जर सद्गुरूची कृपा तुमच्या आधी या जीवावर असेल, आत्मघात तुम्ही स्वतः नाही केला, दुसऱ्याने घडवून आणला, तर तेवढं आयुष्य भोगल्यानंतर सद्गुरूची कृपा जर झाली, त्याला जर वाटलं की या जीवाला मी यातून काढावं, तरच तुम्हाला पुढची योनी त्याच्या इच्छेनुसार मिळू शकते, अन्यथा नाही. परदेहाधिक या विरहित जे योनी आहे, यात जे खेताळे भुताळे होऊन जे जन्माला येतात यांना कल्पांते मोक्ष नाही. समजा आता पन्नास वर्षाचा माणूस आत्मघाताने झाला, त्याची वासना अपूर्ण राहिली ना हो. समजा एखाद्या पोरावर एखाद्या पोराचं प्रेम जडलं आणि तिला लग्नाला नकार दिला, तो आत्महत्या करते. मग तो काय करते? तिचा पती बनवून तिच्या पतीच्या देहात प्रवेश करते आणि त्या पोरीशी संभोग करते, आपली अपूर्ण असलेली वासना पूर्ण करते. याला परदेहाधिक म्हणतात. हे खेतावळे भेतावळे लोक म्हणतात खेतावळे भुतावळे नाही आहेत. खेतावळे भुतावळे नाही असं नाही आहे, आहेत. शास्त्रानं मान्यता दिली आहे, पण अंधश्रद्धेत पडू नये म्हणून खेतावळे भुतावळे नाहीत म्हणतात लोक, तर मान्यच करायचं, बोलायचंच नाही.
नव्वद वर्षाची म्हातारी जिला मराठी बोलता येत नव्हतं, ती मी स्वतः अनुभवलेली म्हातारी सांगतो, प्युअर हिंदी बोलत होती. आणि माझ्या वडिलांना ही कला अवगत होती. ते अंगातला बाहेरला भीतरला काढत होते. सत सत विवेक बुद्धीनं काढत होते. एक नया पैसा आयुष्यात कोणाला घेतला नाही. माझ्या गावात एकही माणूस साप चावून वारला नाही. एकालाही भूतबाधा लागून कोणी मेला नाही. ते म्हातारी घरून सांगत होती. तेव्हा माझ्या वडिलांना ते लोक बोलवायला आले. तिनं जाग्यावरून सांगितलं, अरे जिस बच्चे को लाने को जा रहा है वो तो गुरुवार दिन बाजार में गया, रास्ते में है, उसको लगेगा आधा घंटा और आने को. खरोखरच माझ्या वडिलांना अर्धा घंटा लागला. अर्धा घंटा नंतर आले, पुन्हा लोक घ्यायला आले. त्या बुढीने तिथं बच्चा पोहोच गया बोले घर को अभी. वडिलांना घेऊन गेलेत. माझ्या वडिलांना काय म्हणते ती म्हातारी?